नमस्कार, मी भारती. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आपण कापड कप कटिंग केलं आहे ब्लाऊज, तर पूर्ण असं व्यवस्थित ठेवायचं. आणि बघा, दोनही आपण कटोऱ्या कटिंग केलेल्या आहेत, आमोरसामोर ठेवून बघा इथून आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. हाताच्या पंजानी आपल्याला सरकवत असं कापड चुन्नट न पडली पाहिजे अशी आपल्याला टीच करून घ्यायचे. तर बघा, दोनही भाग आपण सारखे जोडले तर ह्या साईडनं आपला धागा न तोडता हाच पाट आपल्याला त्याच्या मागे लावून घ्यायचा आहे आणि बघा स्टिचिंग करून घ्यायचा आहे. आता बघा, आपल्या कटोरी पूर्ण एकसारखी असे जोडून घ्यायचे आहेत आणि मागं पुढं निघलेला भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, तर आपली कटोरी पूर्ण अशी स्टिचिंग झालेली आहे. तर बघा, दोन्ही भाग आपले सारखे आले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी जोडतो तो भाग, फ्रंट भाग बघा आमोरसामोर असे दोन्ही भाग सारखे घ्यायचे आहेत. आणि बघा, इथून आपल्याला जिथून शोल्डरवरून जोडतो तिथून आपल्याला सगळ्यात अगोदर शिलाई करून घ्यायची आहे अस्तर आणि मेन ब्लाऊज पीस. तर बघा, ह्या साईडनं पण आपल्याला तसंच हाताच्या पंजानी बरोबर सारखं असं पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. हाच भाग आपल्याला त्याच साईडनं असं लावून घ्यायचे आहेत, एकामागे एकामागे असे पाट लावून घ्यायचे आहेत न शिलाई तोडता. तर बघू शकता तुम्ही, आपल्या हाताचा पंजा बरोबर असा राहिला पाहिजे आणि कापड कुठंही जमा न झाल्या पाहिजे असं आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर बघा, दोनही कापडाला फ्रंट भाग आपल्याला असे जोडून घ्यायचे आहेत आणि जो एक्स्ट्राचा भाग निघलेला आहे तो आपल्याला असा कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा, आपलं सारखं असं फ्रंट भाग आपण दोनही सारखे स्टिच करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला बघा हे दोनही भाग सारखे जोडून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, मागचा गोलगळा हा कट करून घेतलेला आहे. तर बघा, एकसारखं असं जोडून घ्यायचं आहे आणि जिथून आपण गळ्याचा भाग कट केला आहे तो भाग सगळ्यात अगोदर जोडून घ्यायचा आहे. आणि जर आपल्या हाताने जर कमी जास्त इकडे तिकडे होत असेल तर आपल्याला स्टाचणी घेऊन घ्यायची आहे आणि लावून घ्यायची आहे, कारण इकडे तिकडे न झाल्या पाहिजे. आता बघा, कमरेच्या साईडनं आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर दोन्ही भाग आपल्याला सारखे जोडून घ्यायचे आहेत आणि हाताचा पंजा बरोबर आपला असा सरकवत शिलाई करून घ्यायची आहे. आता ह्या भागाला पण आपल्याला तशीच शिलाई करून घ्यायची आहे. जर आपल्या हाताने इकडे तिकडे होत असेल तर आपल्याला टाचणीचा वापर करायचा आहे.
आता आपल्याला दोनही भाग सारखे असे जोडून घ्यायचे आहेत. तर बघा इथून आपल्याला असं सारखं करून घ्यायचं आहे. आता कमरेच्या साईडनं आपला कोना तयार होतो. तर बघा इथं टक्स लावण्यासाठी आपल्याला एक कट लावून घ्यायचा आहे आणि कोना निघतो आपल्या पाठीच्या मागं, तर हा भाग आपल्याला असा कटिंग करून घ्यायचा आहे. तर दित असं सरळ भाग आपल्याला जोडून घ्यायचा आहे. बघू शकता शोल्डरच्या मध्य भाग घ्यायचा आणि टक्स लावून घ्यायचा आहे. तर बघा मी शोल्डरचा मध्य भाग घेतला आणि टक्स लावून घेतलेला आहे. तर बघा असे दोन्ही भाग सारखे जोडून घ्यायचे आणि शोल्डरच्या मध्ये घ्यायचा आहे. तर बघा शोल्डरच्या मध्ये घेतलं आणि टक्स लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला कंबरपट्टी जोडून घ्यायची आहे. तर आपल्याला सव्वा इंचाची कंबरपट्टी तयार करून घ्यायची आहे. दीड इंचाची घेतली तर पाव इंच आपला शिलाईमध्ये जातो आणि आपली सव्वा इंचाची कंबरपट्टी तयार होते. तर आपल्याला अशी कंबरपट्टी तयार करून घ्यायची आहे आणि स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा इथं थोडा भाग माझ्या हाताने कमी झाला आहे, तर कमी झाली आहे कंबरपट्टी, तर मी इथं जोड लावून घेत आहे. तर बघू शकता आपल्या हातानं पण कमी कधी कमी होऊ शकते, तर अशीच जोड लावून घ्यायची. तर बघा आता कमरपट्टी आपण जोडली आणि हा एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे, बाकीचा निघलेला, आणि आपल्याला याच्यावर दापटीप देऊन घ्यायची आहे. आता बघा दापटीप देऊन झाली, तोच भाग फोल्ड करून घ्यायचा आणि चार नंबरची आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. ही शिलाई तुरपाई झाल्याच्या नंतर आपल्याला काढून घ्यायची आहे. आता बघा मागचा पाट आपला पूर्ण तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी तयार करून घ्यायची आहे. तर आमोरासमोर आपल्याला क्रॉसपट्टीच्या पट्ट्या घ्यायच्या आहेत. ब्लाऊज पीस वर वर आणि अस्तरचा भाग खाली आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्याला कुठेही धागा न तोडता आपल्याला एकामागे एक पाट असे जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथं दाबटीप देऊन घ्यायची आहे अस्तरच्या याच्यावर. तर बघा आता याच्यावर पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर आता आपली क्रॉसपट्ट्या दोनही सारख्या अशा तयार झालेल्या आहेत. तर बघा आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा बाहीचा जेव्हा आपण लांब बाही शिवतो तर कमी होते, तर इथं मला जोड देऊन घ्यायचा आहे. लांब बाही आहे तर कापड कमी असल्या म्हणजे असल्यावर आपल्याला हे प्रॉब्लेम येतातच. तर बघा मी इथं आता जोड लावून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला जोड लावून घ्यायचा आहे. आता याच्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे दुमटूनसानी, म्हणजे याच्यावर आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आता आपल्याला सारखे भाग जोडून घ्यायचे आहेत. बघा सारखे भाग जोडून घ्यायचे आहेत.
आता बघा जोड दिलेला भाग आपण खालच्या साईडनं ठेवायचा आहे आणि सरळ भाग आपल्याला वर ठेवायचा आहे. तर बघा सरळ भाग मी वर ठेवला आहे आणि शिलाई केलेला आहे तो भाग खालच्या साईडनं ठेवलेला आहे. आता आपल्याला दोनही सारखे भाग घेऊन आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा ही पण बाही आपल्याला तशीच जोडून घ्यायची आहे, सारखे भाग करून घ्यायचे आहेत आणि पाव इंचावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर तुम्ही अर्धा इंच पण घेऊ शकता, पाव इंच पण घेऊ शकतो. तर बघा इथं पाव इंचावर मी शिलाई करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाकीचा भाग बाहेर निघलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर भाग बघा हा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आणि बघा आता आपल्याला याच्यावर डापटीप देऊन घ्यायची आहे. आता बघा तसंच भाग आपल्याला तो भाग दोन्ही भाग सारखे असे जोडून घ्यायचे आहेत आणि ह्या साईडनं पण आपल्याला हाताच्या पंजानी असे सरकवत आपल्याला बरोबर स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा ह्या पण भागाला आपण सारखे असं जोडून घ्यायचं आहे आणि स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर बघा आता दोन्ही भाग आपल्याला सारखे जोडून घेतले आणि जो एक्स्ट्राचा भाग निघलेला आहे तो आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथं बॉर्डर जोडून घ्यायचे आहे. जे बी तुमच्याकडे बॉर्डर असेल तर माझ्याकडे हे थोडी लेस आहे, साडीतली मॅच होणारी लेस आहे. तर बघा याचा अर्धा भाग करायचा आहे, म्हणजे दोन्ही भाग आपल्याला सारखे असे करून घ्यायचे आहेत. तर बघा असे जोडून घ्यायचं आहे. तर बघा इथं जोडून घेतली आपण आणि इथं मार्जिन करून घ्यायची आहे आणि आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचे आहे. तर आपल्याकडे लेस कोण्या साडीवर असतेच, तर आपल्याला काय करायचे आहे, दोन्ही एका लेसचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि दोन साईडनं दोन बाहीवर आपल्याला लावून घ्यायचे आहेत. इथून आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे, शिलाई न निघली पाहिजे. तर बघा तशीच आपल्याला लेस ह्या साईडनं पण लावून घ्यायची आहे. तर बघा सारखी केली आणि आपल्याला असं ठेवून मोजून घ्यायचं आहे आणि मार्जिन करून घ्यायची आहे. बघा इथं येत आहे दोन्ही साईडनं आपली सारखी लेस झाली पाहिजे, कमी जास्त कोणत्याच साईडनं झाली न पाहिजे, असं आपल्याला इथं मोजून घ्यायचे आणि लेस लावून घ्यायची आहे. तर बघा अशी लेस लावून घ्यायची आहे.
तर बघा आता आपली लेस लावून झाली झा झालीच आहे आणि पूर्ण अस्तरचा ब्लाऊज आपण स्टिचिंग केलेला आहो. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. माझा पूर्ण.